नमस्कार, मी गणेश जगताप. आपण पाहतात MAHASANGHARSH NEWS, हक्कांसाठी निर्भीड लढा. आज आपण पुणे या शहरामध्ये उपस्थित आहोत आणि पुणे शहरामध्ये साहित्यिदीप प्रतिष्ठान या संस्थेच्या माध्यमातून विविध क्षेत्रात, शिक्षण क्षेत्रामध्ये तसेच अ, समाज सामाजिक क्षेत्रामध्ये कार्यरत असलेली ही संस्था, या संस्थेने साहित्यदीप म्हणजे कुठेतरी या साहित्याचा दीप लावून आज आपणाला याची मशाल धगधगताना दिसत आहे. आपल्यासोबत अध्यक्ष आहेत ज्योत्स्नाताई चांदगुडे मॅडम. मॅडम, काय सांगाल, हा जो कार्यक्रम आहे आयोजन करण्याचा काय हेतू आहे?
आमची साहित्यिदीप प्रतिष्ठान ही संस्था गेली पंधरा वर्ष साहित्यिक आणि शैक्षणिक आणि सामाजिक कार्य करत आहे. त्यामध्ये यावर्षी सुद्धा पाच सप्टेंबर निमित्त आज आपण शिक्षकांना पुरस्कृत केलेला आहे. हे पुरस्कार देण्यामागे हेतू हा आहे की अनेक शिक्षक चांगल्या पद्धतीने कार्य करत असतात, त्यांचा गुणगौरव व्हावा, त्यांना कुठेतरी सन्मानित करावं, त्यांच्या चांगल्या गुणांचं कौतुक करावं, त्यांच्या पाठीवर एक थाप द्यावी, या हेतूने आम्ही गेली पंधरा वर्ष अशा प्रकारचं आयोजन करत आहोत. आणि हे आयोजन करताना केवळ अध्यापक किंवा शिक्षक एवढाच एक छोटासा हेतू नसतो, तर प्राचार्य, उपपा प्राचार्य, मुख्याध्यापक, पर्यवेक्षक, त्याचप्रमाणे शिक्षक, शिक्षकांमध्ये सुद्धा क्रीडा शिक्षक असतील, गायन शिक्षक असतील किंवा वेगळा विषय संस्कृत सारखा विषय शिकवणारे शिक्षक असतील, त्याचप्रमाणे नृत्यकला शिकवणारे, अंध विद्यार्थ्यांना शिकवणारे शिक्षक आणि तंत्रविज्ञान किंवा तांत्रिक क्षेत्रामध्ये कार्य करणारे शिक्षक, किंवा आज आपण एका शिक्षकांना जो पुरस्कार दिला की परदेशी जाणाऱ्या विद्यार्थ्यांना शिकवणारे शिक्षक, तर असं वेगवेगळ्या क्षेत्रातील शिक्षक निवडून आम्ही त्यांना हे पुरस्कार देत असतो. हेतू हा की चांगले विद्यार्थी निर्माण व्हावेत.
पुणे म्हणजे शिक्षणाचं माहेरघर समजलं जातं, संपूर्ण देशभरात म्हटलं तरी चालेल. अशा या पुणे शहरात आपण या शिक्षकांची निवड करता, तर आज आपल्या या कार्यक्रमात विविध क्षेत्रातील शिक्षक आले होते. आणखी आपल्या संस्थेच्या माध्यमातून कोणकोणते समाजोपयोगी उपक्रम राबवले जातात?
मी स्वतः शिक्षिका होते, मुख्याध्यापक म्हणून निवृत्त झालेली आहे. त्या दृष्टीने सामाजिक बांधिलकी म्हणून शिक्षकांना आम्ही हा पुरस्कार देतोच, पण दरवर्षी आम्ही पन्नास एक विद्यार्थ्यांना सुद्धा शिष्यवृत्ती म्हणा किंवा त्यांना गणवेश देतो, शैक्षणिक साहित्य देतो. एका अर्थाने त्यांना दत्तक घेऊन त्यांचं शिक्षण सुकर कसं होईल ह्याचा आम्ही प्रयत्न करत असतो आणि एक किंवा दोन शाळांमध्ये अशा प्रकारची मदत आम्ही करत असतो. ह्या माध्यमातून आम्ही मदत तर करतोच, पण यापूर्वी आम्ही जुने कपडे एखाद्या संस्थेला भेट देणं, दान देणं अशा प्रकारचेही काही उपक्रम पूर्वी केलेले आहेत. आता त्या मानाने तो उपक्रम थोडासा मागे पडलेला आहे, पण शैक्षणिक असे हे दोन उपक्रम आम्ही सुरू ठेवलेले आहेत आणि पुढील काळात आणखीनही काही वेगळे उपक्रम आम्ही हाती नक्की घेऊ.
दिवाळी उत्सवमध्ये देखील आपण आपल्या संस्थेच्या माध्यमातून एक आगळा वेगळा कार्यक्रम करत असता, त्याचं स्वरूप काय असतं?
हा, दिवाळी पहाट पहाट म्हटलं की आपल्याला सगळ्यांना पुणेकरांना माहीत आहे की दिवाळी पहाट म्हटलं की गाण्यांचे कार्यक्रम असतात आणि अगदी तिकीट लावून फार मोठे मोठे गाण्यांचे कार्यक्रम होतात. पण आमचा हा कार्यक्रम एकमेव कार्यक्रम असा आहे की जो साहित्यिक कार्यक्रम आहे. यावेळेला सकाळी आमच्याकडे पुस्तक अंकाचं प्रकाशन केलं जातं. आमचा साहित्यदीप हा दिवाळी अंक आहे, याचं प्रकाशन केलं जातं, साहित्यिक अशी चर्चा केली जाते आणि त्यानंतर कवी संमेलन किंवा गझल संमेलन घेतलं जातं. तर असा एक साहित्यिक कार्यक्रम आम्ही दिवाळी पहाटला सकाळी साडेसहा वाजता करत असतो.
धन्यवाद मॅडम. कुठेतरी आज ज्या पुरस्कारार्थी शिक्षकांना पुरस्कार मिळालेला आहे, नक्कीच त्यांच्यावरती एक सामाजिक जबाबदारी या संस्थेच्या माध्यमातून टाकली गेलेली आहे आणि पुढील वाटचालीसाठी या शिक्षकांना शुभेच्छा आहेत. आणखी काय सांगाल मॅडम?
आम्ही एकच मिनिट फक्त आमचे जे सहकारी आहेत त्यांचा मी परिचय करून देते. आमचे कार्याध्यक्ष धनंजय तडवळकर सर हे बरोबरीनं आम्ही सगळे कार्य करत असतो. चिन्मयी चिटणीस संचालिका, निरुपमा महाजन संचालिका, आमचे सल्लागार विसू चव्हाण जे आमच्याबरोबर सुरुवातीपासून आहेत, प्रतिभा पवार सुरुवातीपासून आहेत, आमच्या संस्थेच्याच मुख्याध्यापिका गीता राऊत मॅडम आणि सगळ्यात महत्त्वाचा आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आमचे डॉक्टर बाबुल पठाण आमचे सन्म सन्मित्र आहेत, ते सुद्धा स्वतः साहित्यिक आहेत, अध्यापक होते. ह्या सगळ्यांच्या मिश्रणातून आमचं कार्य जे आहे हे कार्य पुढे सुरू असतं.
नक्कीच कुठेतरी वेगवेगळ्या क्षेत्रातील नामवंत अशी लोक या संस्थेशी जोडलेले आहेत आणि एक सामाजिक कार्य या संस्थेच्या माध्यमातून होत असताना आपल्याला पाहायला मिळत आहे. आजच्या पुरस्कारार्थी सर्व पुरस्कारार्थींना MAHASANGHARSH NEWS कडून खूप खूप शुभेच्छा, तसंच या संस्थेच्या पुढील वाटचालीसाठी देखील MAHASANGHARSH NEWS कडून शुभेच्छा. धन्यवाद.
समान असे सहभागी असतो. आमचे सगळे सल्लागार आमच्या पाठीमागे अगदी खंबीरपणे अर्थपूर्णरित्या पाठीमागे आहेत, म्हणून आमचे कार्यक्रम चांगल्या पद्धतीने होत असतात. महाराष्ट्र साहित्य परिषदेचे कार्याध्यक्ष प्राध्यापक मिलिंद जोशी सर हे आमचे सल्लागार आहेत. त्याचप्रमाणे व्यासपीठावर असलेले कवी विसू चव्हाण, ॲडव्होकेट विलास अत्रे, पंडित डॉक्टर संदीप अवचट आणि माननीय नरेंद्र काळे हेही आमचे सगळे सल्लागार आहेत. यांच्या सहकार्यातून कार्य चालू असतं. पण प्रत्यक्ष कार्य करत असताना ज्यांची आम्हाला मदत होते त्या ते सगळे कार्यकारी संचालक, त्यांचीही मी नावं मुद्दाम सांगत आहे. अगदी सुरुवातीपासून पहिल्या कार्यक्रमापासून आमच्यासोबत जर कोणी असेल तर माननीय प्रतिभाताई पवार आणि कवी विसू चव्हाण या दोघांसाठी अगदी टाळ्या होऊन द्या की दोघंही पहिल्या कार्यक्रमापासून आमच्याबरोबर आहेत.
त्यानंतर चिन्मयी चिटणीस, रुचा कर्वे, निरुपमा महाजन, सतीश गयावळ आणि उदय कुलकर्णी यांचंही सहकार्य सातत्याने होत असतं आणि म्हणून आमचे कार्यक्रम देखणे किंवा सुबक पद्धतीने होत असतात. आज आपला शिक्षक दिन आहे. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की डॉक्टर राधाकृष्णन यांचा जन्मदिवस आपण सर्वजण शिक्षक दिन म्हणून साजरा करत असतो. दरवर्षी राधाकृष्णन यांची माहिती मी सांगतच असते, पण ह्या वर्षी काही सांगणार नाहीये. मी त्याऐवजी एक वेगळा छोटासा किस्सा या ठिकाणी सांगेन की एकोणीसशे चौऱ्याण्णव साली तत्कालीन राष्ट्रपती डॉक्टर शंकरदयाळ शर्मा ओमानच्या भेटीला गेले होते आणि त्यावेळेला तिथे ओमानचा राजा हा कधीच कोणत्याही राष्ट्रप्रमुखाला घ्यायला जात नाही, पण त्या त्यावेळेला ते खास शंकरदयाळ शर्मा यांना घ्यायला तिथे गेले आणि विमानतळावर थांबल्यावर राजे स्वतः विमानात चढले आणि त्यांचं त्यांनी स्वागत केलं. एवढंच नाही तर विमानतळावरून येताना आपल्या गाडीमध्ये त्यांना बसवून त्यांनी स्वतः गाडी चालवली. तर असं जे घडलं त्याचं कारण काय होतं, तर त्यांनी त्यांना जेव्हा असं विचारलं की तुम्ही हे कसं काय असं का केलं, तर तेव्हा त्यांनी सांगितलं की मी ते राष्ट्रप्रमुख म्हणून त्यांना भेटायला गेलोच नाही, पण मी जेव्हा पुण्यात होतो त्यावेळेला मला हे शर शर्मा माझे सर होते, मला त्यांनी शिकवलेलं आहे, ते माझे गुरु आहेत आणि म्हणून मी गुरुला हा सन्मान दिलेला आहे. आपल्याकडे भारतामध्ये थोडासा जरी सन्मानाचा भाग कमी असला तरी परदेशामध्ये मात्र शिक्षकांना प्रचंड सन्मान दिला जातो आणि आपल्याकडे सुद्धा आता आपण ती सुरुवात करायला हवीच. तर त्याच दृष्टीने आपण शिक्षकांचा सन्मान या ठिकाणी करत आहोत. यामध्ये सर्वप्रथम मी नाव घेईन डॉक्टर प्रकाश चौधरी यांचा आपण सन्मान करणार आहोत. वाडिया कॉलेजमध्ये उपप्राचार्य म्हणून ते कार्यरत असतानाच त्यांना एक मोठं पद आत्ता अचानक मिळालेलं आहे आणि Maharashtra National Law University Mumbai इथे त्यांची कुलसचिव म्हणून निवड झालेली आहे. तर त्यांनी हा पदभार स्वीकारला आहे. हे सगळे परिचय मी एकदम दोन दोन ओळीत सगळ्यांचं सांगणार आहे, बाकी नंतर पुरस्काराच्या वेळेला राऊत मॅडम सगळ्यांचा सविस्तर परिचय देतीलच. आणि हे प्राचार्य उप उपप्राचार्य चौधरी सर एक अगदी विद्यार्थीप्रिय प्राध्यापक म्हणून मी त्यांना स्वतः पाहिलेलं आहे. त्यांच्याकडे आम्ही कार्यक्रम कर केलेला आहे, तेव्हा संपूर्ण विद्यार्थी विद्यार्थिनी या दोघांचंही असं कोंडाळच त्यांच्या भोवती होतं आणि त्यांचे वेगवेगळे उपक्रम चालू असतात. डॉक्टर शर्मिला चौधरी त्यांच्या माहेरच्या आडनावापासून मला त्या पाचपुते नावापासून त्या मला माहीत आहे, त्यांची माझी ओळख आहे. नोकरीच्या अगदी सुरुवातीच्या काळात त्या शिवणे येथे आल्या होत्या. एक छोटीशी मुलगी आणि अशी दबलेली वगैरे अशा त्या होत्या, गोड बोलणाऱ्या, गोड दिसणाऱ्या अशा ह्या प्राचार्य. याही शिकवायला अतिशय तरबेज आणि खूप विद्यार्थीप्रिय अशा ह्या शिक्षिका होत्या तेव्हा, आणि आता त्या मोहोळ कॉलेजला प्राचार्य आहेत.
आपण पुरस्कार देत असताना हे पुरस्कार जे आहे याचं आपण साधारणपणे वर्गीकरण केले बरं का पठाण सर, की त्याच्यामध्ये आपण प्राचार्य, उपप्राचार्य, मुख्याध्यापक, उपमुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकांमध्ये सुद्धा काही सायन्सचे असतील, काही वेगळा विषय शिकवणारे असतील, त्यानंतर गाय गीत शिकवणारे, गायन शिकवणारे जे असतील ते प्रत्येक वेळेला हे सगळे असतील असं नाही, पण ह्यातलेच काही काही निवडून आपण घेत असतो. अंध विद्यार्थ्यांना शिकवणारे, असे वेगवेगळ्या ह्याच्यातले शिकवणारे शिक्षक असतात. त्याचबरोबर लॅबोरेटरीमध्ये काम करणारे जे असतात सहकारी, त्यांनाही आपण पुरस्कार देतो, ग्रंथपालांना देतो, सेवकांना देतो, ह्या सगळ्यांना आपण एका वेळेला पुरस्कार देत असतो. आता तिसरं मी जे नाव सांगणार आहे ते एक वेगळ्या क्षेत्रातलं नाव आहे, म्हणून मी एवढी प्रस्तावना केली की माननीय महेश शिंदे एका वेगळ्या क्षेत्रात कार्य करणारे, गेली पंधरा वर्ष हे विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करत आहेत. म्हणजे कुठल्याही शाळेमध्ये किंवा कॉलेजमध्ये न शिकवता परदेशी जाणाऱ्या विद्यार्थ्यांना प्रशिक्षण देणे, त्यांचं काउन्सिलिंग करणे, स्पर्धा परीक्षांचं प्रशिक्षण देणं असं कार्य ते करत असतात. पण पुरस्कारासाठी म्हणून यांच्या कार्याची नोंद मला नाही वाटत कुठे होत असेल आणि म्हणून खास आम्ही त्यांची या ठिकाणी निवड केलेली आहे. माझ्या अंदाजाने पाच हजारपेक्षा जास्त विद्यार्थ्यांना त्यांनी आतापर्यंत परदेशी पाठवलेलं आहे. महेश भास्कर भोसले हेही असंच एक वेगळे हार्डवेअर आणि नेटवर्किंग डिपार्टमेंटला कार्य करतात आणि शिक्षण नारळीकर इन्स्टिट्यूटमध्ये ते काम करतात. त्यांचंही पुन्हा एक वेगळंच क्षेत्र आहे असं म्हणायला हरकत नाही. अष्टविनायक एंटरप्राइजेसतर्फे कॉम्प्युटर सेल्स आणि रिपेअरिंग हाही त्यांचा एक व्यवसाय आहे आणि अशा वेगळ्या क्षेत्रात कार्य करणाऱ्या दोघांची आपण या ठिकाणी निवड केलेली आहे. प्राध्यापक अजय देशमुख हे मराठवाडा मित्रमंडळ कॉलेज डेक्कन या ठिकाणी प्राध्यापक आहेत. त्यांची बावीस वर्ष सेवा झालेली आहे. एक्झाम डिपार्टमेंटला ते कार्य करतात. त्याचप्रमाणे कोर कमिटीचे पण सदस्य आहेत आणि मराठवाडा मित्रमंडळाच्या पतसंस्थेचे चेअरमन म्हणून सुद्धा ते कार्य करतात. सगळ्यात महत्त्वाचं काय की त्यांच्या मिसेस मीना शिरगावे देशमुख ह्या यांनाही हा पुरस्कार यापूर्वी आपण दिलेला आहे. पुणे जिल्हा शिक्षण मंडळाच्याच शाखेमध्ये त्या कार्यरत आहेत. दोघांनाही पुरस्कार मिळण्याचा हा पहिलाच प्रसंग आहे असं म्हणायला हरकत नाही. दोघांचेही अभिनंदन. माननीय अंकुश खोपडे.
आमंत्रित करते महेश भोसले सर यांना.
नमस्कार. अ, सन्माननीय व्यासपीठ व्यासपीठवर उपस्थित आलेल्या राहिलेल्या साहित्यदीप प्रतिष्ठानचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, अ, कार्यक्रमाचे आपले अध्यक्ष पठाण सर.
आज या ठिकाणी आम्हाला जो सन्मान मिळाला त्यामुळे मी आदरणीय व्यासपीठ आणि साहित्यदीप प्रतिष्ठानचे मनापासून आभार मानतो. थोडक्यात एकच थोडंसं सांगायचं की एक गणित विषय शिकवण्याचा जो अनुभव आला त्यातून थोडंसं बोलावं असं वाटतं की आपण जेव्हा बी एड केला मी ज्या काळात, त्यातून जेव्हा शिकवायला सुरुवात केली वीस वर्षापूर्वी, त्यावेळी असं वाटायचं की आपण पुण्यासारख्या
पर्यंत जे उत्कृष्ट सूत्रसंचालन करत होत्या गीता मॅडम यांना मी विनंती करतो की त्यांनी त्यांचं स्वागत स्वीकारावं. मी पठाण सरांना विनंती करतो की त्यांनी त्यांचं सत्कार करावं. गीता मॅडम स्वतः मुख्याध्यापक असून गेले अनेक वर्ष ते या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन करत आहेत आणि आम्ही एखादी त्यांना फक्त माहिती पुरवली की बाकी आम्ही विसरून जातो, त्या स्वतः सगळं तयार करतात, ज्योत्स्नाताईंना एकदा ऐकवतात आणि त्याबद्दल आम्ही त्यांचे खूप खूप आभार मानतो. धन्यवाद गीता मॅडम.
बोलून झालंय, मलाही थोडंसं बोलायचं होतं, परंतु वेळेची भान ठेवून मी नाही असं म्हणत होते. खरं तर पहिल्यांदा जेव्हा पुरस्कारसाठी मॅडमने मला फोन केला, तब्बल पंचवीस तीस वर्षानंतर आमची भेट झाली असेल. मॅडमने सांगितलं तसं खरंच.
नमो नमः. साहित्यदीप प्रतिष्ठानस्य अध्यक्षा ज्योत्स्नाताई महोदया, कार्याध्यक्ष धनंजय महोदय एवं कार्य कार्यक्रमस्य अध्यक्षः बाबुल पठाण महोदय एवं विसू चव्हाण महोदय, सर्वेषां नमो नमः. तथापि उपस्थित मान्यवरः सर्वेषां नमो नमः. घाबरू नका, संस्कृतमध्ये पूर्ण बोलणार नाहीये मी, पण ज्योत्स्नाताई संस्कृतच्या इतक्या प्रेमात आहेत म्हणून मी त्यांना थोडंसं ऐकवलं.
पुरस्कारासाठी मी आमंत्रित करते माननीय प्राध्यापक अजय नारायण देशमुख सर. शिक्षण M Com B Ed D I L G D C A A, सहाय्यक शिक्षक, मराठवाडा मित्रमंडळ वाणिज्य महाविद्यालय, डेक्कन जिमखाना, पुणे. सामाजिक कार्य, महाविद्यालयातील दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी प्रत्येक परीक्षेसाठी रायटर्स उपलब्ध करून देणे, गरजू आणि होतकरू विद्यार्थ्यांना वेळोवेळी शैक्षणिक मार्गदर्शन आणि आर्थिक मदत करण्यात ते सदैव अग्रभागी राहिलेले आहेत. असं इतरांना मदत करणाऱ्या व्यक्तिमत्वाला आज हा शिक्षक दीप पुरस्कार प्रदान करताना आम्हा सर्वांना मनापासून आनंद होत आहे.
Shri Ankush Ramraje Khopde sir, B A B Ed. नुकता प्रामाणिकपणे कार्य करणे आणि सर्वांना मदतीसाठी सदैव तत्पर असणे असं हे व्यक्तिमत्व अतिशय नम्र आणि कष्टाळू आहे. शैक्षणिक शैक्षणिक खर्च उचलणे, अनाथ आश्रमांना मदत करणे इत्यादी समाजोपयोगी कामं त्या करतात. साहित्यिक क्षेत्रात त्या स्वतः कवयित्री असून त्यांच्या अनेक कविता, गझल, सांगितलेली सगळी कामं अतिशय छान स्वेच्छेने पूर्ण करणे, कुठल्याही कामाला कधीच नाही न म्हणणे असं हे व्यक्ती. कांबळे लोक कला मंच पुणे यांचेतर्फे जिल्हास्तरीय गुणवंत शिक्षक पुरस्कार आणि आजचा हा कलादीप पुरस्कार आहे. तांत्रिक शिक्षणातील गेस्ट लेक्चर्स तसेच विविध कार्यशाळा आणि वेबिनार मध्ये सहभाग घेऊन त्यांनी सतत नवीन तंत्रज्ञान आत्म त्यांचा डिजिटल कोळपणी हा काव्यसंग्रह प्रसिद्ध आहे. हास्य मैफल हा हास्य कवितांचा संग्रहाचे एकूण शंभरच्या वर प्रयोग झालेले आहेत.
युनिक आहात. Yourself are just like you and you are the only one like you असं असल्याशिवाय हा पुरस्कार आपल्याला मिळाला नसता. तर सर्व पुरस्कारी पुरस्कार मिळालेल्या शिक्षकांचं आणि त्याबरोबर शिक्षण क्षेत्रामध्ये इतर कामं करणारे कोणी लॅबोरेटरी टेक्निक असतील किंवा कोणी ग्रंथपाल असतील, या सर्वांचं मी मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांना याच्यातून खूप छान काम पुढे चालू ठेवण्याची प्रेरणा मिळेल याची मला खात्री आहे. आपण आपलं काम तर करत असतो, निस्पृह पद्धतीने करत असतो, फळाची अपेक्षा न करता.